मंडळी, समुद्र तटावरील किल्ले जलदुर्ग, गिरिदुर्ग, भुईकोट अशा सर्व प्रकारात येणारे कोकण किनारपट्टीवरील सुंदर पण काहीसे दुर्लक्षित असलेले दोन किल्ले म्हणजे शास्त्री नदीच्या समुद्री मुखावर अलीकडे पलीकडे असलेले किल्ले जयगड आणि किल्ले विजयगड.
नमस्कार मंडळी, विनायक ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपण आत्ता आहोत जयगडमध्ये आणि हा आहे जयगड किल्ला आणि आज आपण हा जयगड किल्ला एक्सप्लोअर करणार आहोत. चला.
गडाच्या सभोवतालचे खंदक साधारण 15 फूट रुंद आणि 10 फूट खोल आहे. या खंदकाचा वापर युद्धाच्या वेळी केला जायचा. कोणत्याही किल्ल्यावर आपल्याला किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार म्हणजे महादरवाजा गोमुखी पद्धतीने दिसतो, तसा या किल्ल्याचा देखील आहे. दरवाजातून आत आल्यावर दोन्ही बाजूला देवळे आहेत. महाद्वाराच्या वरती दुमजली बांधकाम केलेली इमारत आहे. ते बांधकाम इंग्रज काळातील असावे. मुख्य बालेकिल्ल्यात प्रवेश केल्यावर घोड्यांच्या पागेची जागा, त्याच्या बाजूला चौथरा आहे. सभागृहाची वास्तू, बाजूला विहीर, दारुगोळा कोठार, गणपती आणि हनुमंताचे मंदिर तसेच जयबा स्मारक देखील आहे. त्याचबरोबर या ठिकाणी राजवाड्याचे अवशेष आणि चोर दरवाजा देखील आहे. या किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व सांगणारे 16व्या शतकातील संदर्भ उपलब्ध आहेत. हा किल्ला विजापूरकरांनी बांधला असला तरी फार काळ त्यांना किल्ला ताब्यात ठेवता आला नाही. 1578 ते 80च्या दरम्यान संगमेश्वराच्या नाईकांनी किल्ल्याचा ताबा घेतला. आदिलशहाने अनेकदा हा किल्ला मिळवण्याचे प्रयत्न करूनही त्यास यश आले नाही. पुढे 1661 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा राजापूर परिसर जिंकला तेव्हा हा किल्ला स्वराज्यात आणला. त्यानंतर 1695च्या दरम्यान हा किल्ला सरखेल कान्होजी आंग्रे यांच्याकडे होता. 1818च्या इंग्रज मराठा युद्धाच्या वेळी हा किल्ला सहजपणे इंग्रजांनी मिळवला. महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा किल्ला म्हणून जयगड किल्ला ओळखला जातो. निसर्गसंपन्न आणि सौंदर्य हे या किल्ल्याचे वैशिष्ट्य असले तरी संवर्धनाच्या दृष्टीने हा किल्ला दुर्लक्षितच आहे.
गडाच्या तटबंदीवर आपल्याला तोफगाडे फिरवण्यासाठी चाके दिसतात. लादणीवरून पुढे गेल्यावर उजव्या बाजूला दिसतो तो डौलाने फडकणारा स्वराज्याचा भगवा ध्वज. गडावरून समोर दिसते ती संगमेश्वरवरून येणारी शास्त्री नदी आणि जाऊन मिळते तो समोर आहे अरबी समुद्र. पुढे जी वास्तू दिसते ती इंग्रज बनावटीची वास्तू आहे. गडाच्या खाली लोकवस्ती आहे. त्या ठिकाणी घाटके आणि निंबाळकर ही सरदार घराणी आहेत. त्यांचे वंशज गडाखालील गावात राहतात. तिथून पुढे गेल्यावर समुद्राकडील बाजूवर लक्ष ठेवण्यासाठी एक बुरुज आहे. त्यावेळी या ठिकाणी तोफा ठेवल्या असतील. या बुरुजातून बाहेर आल्यावर आपल्याला लादणीचा काही भाग ढासळलेला दिसतो. गडाच्या बांधकामाला किती मोठा दगड वापरला गेला असेल ते आपण या व्हिडिओतून पाहू शकता. तटबंदीवरून खाली उतरल्यावर समोर जी वास्तू दिसते ती आहे धान्य कोठार किंवा दारुगोळा कोठार सुद्धा असू शकतं. मंडळी, हा आहे गडाचा चोर दरवाजा. या ठिकाणी दरवाजा अडकवण्याची जागा आहे. दरवाजातून बाहेर आल्यावर ही वाट जाते समुद्राकडे. मंडळी, जलदुर्गाची रसद ही समुद्र मार्गानेच गडावर येते.
म्हणजे आता आपण चोर वाटेतून बाहेर आलो आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता हा सरळ रस्ता जातो खाली समुद्री मार्गाकडे. समुद्री मार्गाकडून येणारा जो काही धान्य कोठार असेल, दारुगोळा असेल, तो ह्या वाटेने डायरेक्ट यायचा सरळ आणि या चोर वाटेने आतमध्ये. आणि या चोर वाटेतून आतमध्ये गेल्यानंतर दोन खोल्या आहेत आणि या दोन खोल्यांमध्ये मला वाटतं त्याचा साठा करून ठेवत असतील.
चला आता आपण गडावरच्या काही वास्तू पाहू आणि त्या कसल्या आहेत आणि त्याचा इतिहास काय आहे ते जाणून घेऊया. ही वास्तू राजमहाल असू शकते, कारण आत गेल्यावर त्याची भव्यता आपल्याला पाहता येईल.
म्हणजे पूर्वीचं बांधकाम बघा कसं आहे बघा. हे आहे दरवाजाच्या इथे लाकडी खांब म्हणतो ना आपण, त्यासाठी ही जागा असेल. हे बघा प्रत्येक ठिकाणी दिलं आहे. त्या ठिकाणी मला वाटतं की लाकडी खांब उभे केले जात असतील. हे बघा, आणि हे वरती पूर्ण असं छप्पर असेल.
मंडळी, या आहेत दोन जुळ्या विहिरी. सुरक्षेच्या दृष्टीने विहिरीच्या भोवती कठडा बांधण्यात आला आहे, कारण या विहिरी जमिनीलगत आहेत. त्यांची खोली अंदाजे 220 फूट आहे. या ठिकाणी दुर्घटना होऊ शकते या हेतूने त्यांना संरक्षण म्हणून हा कठडा असावा. मंडळी, घोड्यांची पाघा या ठिकाणी असेल, कारण हे खूप प्रशस्त ठिकाण आहे. तसेच काही चौतरे आजही गडावर आपल्याला पाहायला मिळतात. मंडळी, हे आहे दुमजली सभागृह. पडझड झाली असली तरी काही भाग आपण पाहून अंदाज लावू शकतो की हे सभागृह किती भव्य असेल. सभागृहाच्या बाजूला तलावाचा भाग आहे. तलावामध्ये उतरण्यासाठी दगडी शिडी आहे. याचा वापर कशासाठी असेल हे जर का तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तलावाच्या बाजूलाच गणरायाचं आणि हनुमंताचं मंदिर आहे. चला मग मंदिरात जाऊ आणि देवांचं दर्शन घेऊ.
मंडळी, हे आहे जयबा स्मारक. गडावर हे स्मारक का असेल असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर मग त्यामागचा काही संदर्भ सांगितला गेलाय. हा किल्ला विजापूरकरांच्या काळात बांधण्यात आला, पण त्यावेळी या किल्ल्याचं बांधकाम होत नव्हतं. त्यावेळी नरबळी देण्याची प्रथा होती, म्हणून जयबा नावाच्या महार शूरवीराने स्वतःचा देह या ठिकाणी ठेवून जिवंत समाधी घेतली असा इतिहास आहे. समोर जी वास्तू आहे ते आहे दारुगोळा कोठार. याचं कारण असं की याला वरून दगडी छप्पर आहे आणि हे गडाच्या एका बाजूला आहे. आता आपला जवळजवळ किल्ला फिरून झाला आहे, पण गडाची आणखी एक बाजू देखील आपण बघूया. गडातून बाहेर आलो की आपण जातो पूर्वेकडील दरवाजाने परकोटाच्या दिशेने आणि त्याचबरोबर गडाबाहेरील तटबंदीच्या दिशेने. मंडळी, ही जी वाट जात आहे ती गडाखालच्या गावात जाते. घाटके आणि निंबाळकर या सरदार घराण्यातील त्यांचे वंशज या गडाखालच्या गावातच राहतात आणि त्यांची एक देवी आहे. त्या मोहमाया देवीचे मंदिर देखील या गडाला लागूनच आहे. मंडळी, गडाच्या खाली असणारी संगमेश्वरमधून येणारी शास्त्री नदी आणि संभाजी महाराजांची एक गोष्ट आहे. आपल्याला शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्या अटकेचा इतिहास तर माहीतच आहे, पण मंडळी, यदाकदाचित जर अटकेपूर्वी संभाजी महाराजांना फितुरीची बातमी समजली असती तर संभाजी महाराज याच संगमेश्वरमधून येणाऱ्या शास्त्री नदीमार्गे नावाडी बंदरातून जयगड किल्ल्यावर आले असते आणि जयगड किल्ल्यावरून समुद्रामार्गे महाडला गेले असते. मग सावित्री नदीतून रायगडावर पोचले असते. मंडळी, जर हे असे घडले असते तर एकदा विचार करून तर बघा. मंडळी, त्याच वेळी संभाजी महाराज वाचले असते.
आणि 1707 साली औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात नसती तर 1690-91 मध्येच संभाजी महाराजांनी त्या औरंग्याची कबर खोदून शिवरायांचा छावा कसा असतो ते दाखवलं देखील असतं. मंडळी, चला तर मग मी आता आपली रजा घेतो. भेटू पुढील नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी.